माय फुलं घेऊन आली का? अरे मला वाटलं बकरीच आली का. सॉरी सॉरी, पण तुम्ही एकदम मॅ केलं ना तर मला असं वाटलं बकरीच आली. हम्म, हम्म, आ, फु- फु- फुलं काय आणली फुलं होती वास घ्यासाठी? पहा ना किती छान दिसते, मस्त फुलं आले त्याला, म्हणून ती कुंडी आणून ठेवली. तर इथून छान ऊनही येते, हा त्याला उ- सूर्यप्रकाशही भेटते आणि रूम कशी फ्रेश दिसते म्हणून. किती करतो व, किती करतो माय तू, इथं कदर येते व मले. लय शिकेल सवरेल हास माय लाडकी हायस, घरी लय धंदा करावं लागते का हो तुला? का बरं तुमच्या घरी बाया असतात का मला? नाही आमच्या घरी नाही येत बा, आम्ही सगळे मिळून करतो आणि एकटं कोण नाही करत. म, माझ्या सासूबाई बी एकटं काही नाही करत, आत्या पण एकटं काही नाही करत आणि मी तर एकटी काहीच नाही करत. दोघींपैकी एक जण कोणी ना कोणी माझ्यासोबत असतेच. काही करू मी छोटं मोठं काम करू ना तरी पण आत्या येतात नाही तर आई येते करू लागायला. तुमच्याकडे नोकर आहेत का? लयच आहे बाई लोंगी मिरची. <laughs> अवा नोकर हो, म्हणजे ठेवू शकतो मी, पण काय ठेवत नाही. मा घरीच कोण आहे, आम्ही दोघं राजा राणी ना आमची लेकरं. आमच्या घरी असं ताण नाही बाई, सासून सासरा आते सासरा कमाल नाही, तुलेच पटत नाही बाई. आजकालच्या पोरी तर चहा नाहीत पाजत, नंदाईले नाहीत पाजत. म्हणतो माय बाई, ए, मी देव का बाईला म्हणलं नाही, हे पाय देवकीले म्हणलं म्या, म्हणलं सोबत नाही म्हणलं तुले, भासून आली तिच्या घरी जाणं उगाच तिचा न सोन्यासारखा संसार म्हटलं, नवं नवं राहते सारायचं कोणाला हे राहते म्हटलं, तू जाऊन बसली म्हटलं तर ती. मी बोलली तिले, मग मी लय बोलली तिले, पण लयच पानचट आहे बाई. तिले ना ती खाले भेटते, बंगल्यात राहिले भेटते म्हणून निघाली नाही ते. तुले म्हणून सांगतो योगिता, तुला लय कदर येते व मले. मी नसतं घेतलं बाई खपून कोणाले. हम्म, काय नाही आपला जीवनच किती खाय माय, हा इन मिन साठ वर्षाचं जीवन, त्यात इथं माय सासरान सासून जठण डेरण ढमकीन डमकीन आते सासू काही कुठेच्या कुठून कसंच कसं माय आपलं आयुष्य काही जगा आपण नाही केलं असतं बाई सैन कोणाले. तू तर बाई मला लशी गळानीच दिसतं, शिकेल तर लय हे म्हणतो. तुला काय असं वाटत नाही का हम दो हमारे दो, राजा राणीसारखा संसार करू, बागेत हातात हात घालून फिरू? नाही, आम्हाला दोघांनी तसं नाही वाटत. आम्ही आमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करतो, पण जबाबदाऱ्या आम्हाला टेन्शन नाही येत, उलट आनंदानं पूर्ण करतो. आणि तसंही आम्ही हातात हात घालून फिरतो बरं आत्या, कारण माझ्या घरचे खूप स्टँडर्ड आहेत, माझे सासूच पाठवते आम्हाला. आणि आता आत्या आल्या ना तेव्हापासून तर टेन्शनच नाही, आत्या तर खूपच चांगल्या आहेत, इतका वेळ भेटते बापरे, आम्ही तर किती वेळा फिरायला जातो, कारण घरचे सगळं काम आत्या आणि आईच करतात, मला टाइमच टाइम असते नवऱ्यासोबत हातात हात घालून बागेत फिरायला. लयच अगं बाई चरकी नाक जसं चर चर बोलायली तशी वर वर आहे. हा, मी काय म्हणतो न ते तिचंच लावते टप्पर की. हा थांब म्हणा किती वड वडशील असं इसकालवीन आणि अशी नांगीन सारखी डशीन तू तर सासूले आणि त्या देवकीले तर अशी घराबाहेर काढशीन म्हणा. मला इसाचा कहरच तसा आहे, मी ज्याच्या मनात इस घालवतो ना तो नागिन सारखा वय वय करते आणि घरच्या डसते. असे तर लय घर फोडले म्या. देवकीचा संसार लगन जरा तापासून सुखाचा नाही होऊ दिला, आणि हे कालची टप्परली कोई आली व चरक्या नाकाची मले मोठी म्हणते माघरी लय टाइम आहे माघरी असं आहे. थांब म्हणा तू.
<laughs> लय साजऱ्या स्वभावाची मिळाली बाई, लय साजऱ्या स्वभावाची मन मिळाव आहेस. त्या रत्नीले तर काय ढंग नाही तो सासूले. हा मी तर उलशिक नाही मानत तिले. तुले म्हणून सांगतो, तुले तर माहित असेल ना, मला ढंगरे केले तिनं. माय बाई कन्याच आणला होता तो सासऱ्याले तर आयुष्यभर सुखानं नाही राहू दिला. तुला माहित नाही काय? सांग काय करा. ओ माय तो सासू लय हज्जत पडायची. माय बाई देवकिले तर उभी ना करे. आता तर लयच रस घेऊन राहिला माय ननद भाऊ जायचा का मा देखता ताल तोडतात तर. नाही नाही, माझ्या सासूबाई चांगल्या आहेत आणि आत्यासोबत खूप चांगल्या राहतात त्या. <laughs> लय साधी बोडी आहेस व, लय गरीब आहेस व तू. माय गरीब गाय कसायच्या खोट्याले बांधली व माय. अ माय बाई तुले म्हणून सांगतो, तुझी सासू काही कमी नाही. अ माय आता काल काय उगाच घरातलं कोणी ढांगाचं नाही. अ माहित आहे का हे देवकी एवढी बोलते ना, आता तू म्हणशील माय यशोदा बाई मला काय सांगतात, मी बी तो आत्यासारखीच व, मले तर तो आत्मा लेकच दिसते म्हणून माझी जीव तुटते व, थत थत जीव तुटते मला. मी आले तापासून पाहतो ना लय व माय लय तो मला कदरच येते बाई. एवढी शिकली सवरली नोकरीवाली पोरगी न घरात भांडे घासते सोपते तर सासूले. माई पोरगी असती ना, खरं सांगतो तो बाय बापातच चुकून राहिलं. ते नाही येऊन ती साजरी यायची काढायला पाहिजे खट्टर पुंजा. हा एवढी बाई शिकेल सवरेल पोरगी न घरात भांडे कशाला लावतात? माई पोरीचं असं असतं ना, म्या घरचे घराबाहेर काढलं असतं सांगून ठेवतो. आत्या तसं काहीच नाहीये. तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही पाहुणे आहे, दोनच दिवस झाले आमच्या इथं आले, तुम्हाला आमच्या इथलं काही माहिती आहे का? काय नको री बडू स्वतःची, मला माहित आहे तो घरचे काय तर मला नको सांगू. काय सांगा लागते बाई माय मावरची काही म्हणू नको. अ, का- काय तिले म्हटलं अं, काही कामधंदा असला तर सांगजो मले, मी का बसेल बसेलच राहू काय असं म्हटलं तिले म्या. नाही काही गरज नाही, आम्ही काही पाहुणेले काम नसतो करायला लावत. हाव ना, मी मी करू लागतो तिले, तिची सासूही काम करू लागते तिले, तिले काही एकलीले नाही करू देत आम्ही कोणतं काम. जा तुम्ही बसा, ते टी व्हीवर कोणतं नाटक लागलं जा पा. हो अं, चाललीच मी. <laughs> योगिता हिनं काही म्हटलं का तुले? हे पाय मी तुले पहिलेच सांगतो योगिता, तो मनात तू काहीच किंतु परंतु आणू नको. हे बाई नुसतं भांडणं लावी हाय बाई, मला माहीत आहे, मला रक्त जळते योगिता. पण आता काय करू, मा नवराच निढंग्या बोळ्याचा आहे तो, तिले घेऊन आला होती. हा हे अव सातकू नाही मेले आणि हे जन्माले आली अशी आहे. पण काय करू माय, आता त्या माणसाले लय प्यारी आहे, त्याची भाऊ आहे, त्याचे भाऊ त्याचा गोतावळा. हा आता इले जाय म्हणा तर सकून ना म्हटलं ना की बाई आता आज तुम्ही जासान तर म्हणते नाही, बेसरम तोंडाची मी जाय म्हणतो तरी राहते. हा हे बाय बाय योगिता ते काही माही सांगत असेल ना तुले तर तू मला पस्ट विचार, मला विचार पस्ट, पण त्या बाईच्या गोटी नको ऐकू. मी तुला सांगतो ते तो आज सुखी संसारात आग लावते, अशी उभ्या उभ्या आग लावते, पाण्यात आग लावणारी बाई आहे ते. आत्या आणि किती मोठ्या आगीवर गळवाभर पाण्यानं विझवणारी मी आहे. तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि काळजी तर अजिबात करू नका. अशा आगा लावणारे मी भरपूर बघितले आणि मी एवढी मूर्ख तर नाहीच आहे की तिराईत लोकांचं ऐकून घरी भांडणं करणारी. हां तुम्ही टेन्शन घेऊ नका.
<laughs> अशीच राय बाई खंबीर. तुला वाटले ना काही तर मले पसते विचार. हा मले विचार, मी मी सांगतो तुला काही तिनं काही म्हणलं तर मले सांग फक्त. पण मले माहीत आहे मी त्या बाईले भेतो काहून, मला माहीत आहे ते उभे उभे भांडणं लावते ते बाई.
<coughs> अरे मोहिनीला चहा करा लागत होता, त्याले दुपारून चहाची सवय आहे.
मग तुमच्या वहिनीले मी स्वयंपाक खोली दाखवली, चहाचा भगोनही दाखवलं आणि चहा साखरेचा डबाही दाखवला. हा किती काही खेप तुमची भावजाई चहा करून पिऊ शकते.
पाय पाय सुनबाई अशी आहे हे अज्जात. आता ते पाहुणीन बाई हातानं चहा करून पिन का बा?
दोन दिवसाची पाहुणी नसते कोणाच्या घरी दोन दिवसासाठी आले ना आठ दिवस ठेका मांडून बसणारे पाहुणे नसते. सकाळी नेऊन घाला म्हटलं तुमच्या भाव जायले, घरी भाकर तुकड्याची पंचायत पडत असेल. तुमचा भाऊ का कटोरा घेऊन हिंडून राहिला का? हा पाचवा दिवस निघाला म्हटलं आज तुमची भावजाई अतीच आहे. सकाळी नेऊन घाला त्याच्या घरी पंचायत होत असेल स्वयंपाक पाण्याची.
अशी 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 आहे. पाय पाय योगिताबाई पाय तो देखता पाय कशी वागते मा घरचे संग. आ तो पाहिलं ना वहिनीचा स्वभाव किती साजरा आहे, किती प्रेमळ स्वभाव आहे वहिनीचा. हा आपलं समजतात ते कोणाले बी. आणि हे पाय हे पाय हिच्या अशा स्वभावाचा ना सारा सत्यानाश झाला बाई.
हो झाला ना आता सत्यानाश. आता का शेवटावर नेता का? हा तर तिथं सुखानं जगू नाही दिलं. अति आले तर अति मामा आली चढ लावायले. अति तर सुखानं मरू दे म्हणा मले. आत्या अहो का आणला या लोकांना माझीवाले का आणला म्हटलं? एवढं काय पाप केलं तर हे असं अवदसं घर भेटलं मले. <laughs> अच्छा मस्त नवीन बेडशीट टाकला, त्यांनाही व्हाईट कलरचं बेडशीट खूप आवडते. आज येतील ना आता म्हणत ना लवकर येतो, चार वाजेपर्यंत पोचतो मग अजून आलेच नाही, थांबले असतील नाही तर मधात कुठं. चल बाई पटकन मी थोडीशी फ्रेश होते. योगिता हा आई या ना, लोटलेलाच आहे दरवाजा, या ना. काय करू राहील तेव्हा? काय झालं आई? आई काय झालं? योगिता आपलं चुकलं का हो? कशाचं आई? माझं लक्षात नाही आलं. म्हणजे माझं काय चुकलं का? माझं काय चुकलं अशी नाही, मी पहिले सॉरी म्हणते, पण माझं काय चुकलं? मी मी कोणाला काही म्हणजे माझं काय चुकलं? तो आलं नाही व बाई, तो नाही ठेव का बाईले आपण अति ठेवून काय चूक केली का व? म्हणजे आई असं का म्हणता तुम्ही? आता माझं चूक आहे बरोबर आहे कसं आहे काय सांगा हे नाही मला माहीत. तू कोणाला म्हणू नको, तुला माई शपथ आहे, तुला माई मागं याची शपथ, मा डोक्याची शपथ, तू कोणाला म्हणू नको. पण मला मन कोणाजवळ मोकळं करू मी सांग बरं. तो सासऱ्याला तर मी काहीच नाही म्हणू शकत माय. आता कोणाला म्हणू? म्हणून तू आल्याजवळ आली. देवकाबाईची जेठानी काय म्हणते बा? म्हणते जसं आता तुला नय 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 काम जसं हा आता तुम्हाला जरी माझ्या नोकरीची ओढ असेल तर आम्हाला नातवाचीच ओढ आहे. हा योगिता मनातलं सांगतो तुले. हा मा एकुलता एक पोरगं आहे, मला वाटते मा एकुलता एका पोराचा संसार असा फल्ला पाहिजे, फुलला पाहिजे, त्याचा येल गगनावर गेला पाहिजे. हा नातू पण तू असं घर भरलं पाहिजे, असं माई भोवडी भाबडी इच्छा आहे बाई व. हा तर आई म्हणजे तुम म्हणजे मला समजलंच नाही. योगिता ते ते यशोदाबाई काय म्हणते व, म्हणते तिथं या बाईले लेकरू नाही की जसं देवका बाईले तर म्हणते तिचा तिचं पायगुण तिची सावली म्हणते तो वर पडली तर जसं जसं तुले तुले हे होईन का व त्याची काही बाधा. आई काय तुम्ही म्हटलं काय झालं असं? आणि कुठे आहे ते यशोदाबाई? दाखवा बरं तिला जरसं दाखवतो. हा आणि तुम्ही ते इतके शिल्लक बोलते तुम्ही ऐकून कशाला घेतलं? हा आत्याला किती खराब वाटेन असं जर आत्याने ऐकलं तर. आई हा नाही ना योगिता देवका बाईले नको कानावर जाऊ देऊ. माहिती बाईनं म्हणलं मी तशीच आली इकडे, पण मला काही सुचूनच नाही राहिलं. काही म्हणतो आता मला अडाणी म्हण काही म्हण काही म्हण तो पण म्हणलं बाई आता तू शिकेलायस खाऊ योगिता असं काही असं असं होईन का? आई बसा या इकडे. आई असं कुठं असते काय? काही विज्ञान किती पुढे गेलं. हां तुम्ही त्या अडाण्या बायाच्या नादी लागता. अरे सगळं विज्ञानानुसार असते, सगळं मेडिकल असते, नसते असं नसते कायच्या काहीच. हे काय याची सावली त्याच्यावर आणि त्याची सावली त्याच्यावर. हा मग देव का आत्याच्या जेठानील तर एवढे चार चार लेकर आहेत, मग तिची सावली देव का आत्यावर कोण नाही पडली? हा मग ती देव का आत्याला लेकरं व्हायला लागत होते, अरे सावल्या पडून तर लेकरं होत होते तर काय आई? हो बिचारी हे तर माझ्या ध्यानातच नाही आलं. नाही ना पण योगिता तसं नसते, चांगल्याच नसते होत वांगल्याला होते. आई जर चांगल्याचा वांगल्याला असर नाही होत तर वांगल्याचा चांगल्याला कसा असर होईल? माझा असला तर दोन्ही होत होता. हा आणि त्या आत्याच्या अशा गोष्टी ऐकू नका. थांबा मी त्याला उद्या पाहुणचार करतो आणि त्याला आता सांगतो की पाहुणचार झाला आणि या आता तुम्ही. मीच म्हणतो स्पष्ट. हे असे धंदे करून राहिले का ती बाई इथे येऊन लोकांच्या घरी येऊन राहते तर राहते, फोन नाही काही नाही, चालली तशीच उठली सुटली आणि चालली चार चार दिवस राहिले कोणाला डिस्टर्ब करायले आणि लोकांच्या घरात असं तेल टाकते का? हो माय तू काही म्हणू घेऊन नको माय बाई, तुझ्या सासरे मला बोलतील. हो माय ते का देवकाबाईची जेठानी का तुला सोपी वाटली का? नाही सोपी तर नाहीच आहे ते. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही त्या बाईची काहीच गोष्ट ऐकू नका, काय सांगून ठेवा. तसं अडाण्यासारखं बोलायचं नाही आहे हो. हा सुशिक्षित आहो ना आपण, असं असं बोलत असतात का? अडाणी लोकांचं काम आहे ते. याची सावली पडली आणि त्याची बाधा झाली. हा हिची बाधा कोण नाही झाली कोणाला? हा लोकांचं खाऊ तू आहे की नाही? पाय असा शिकेल लोकांचा आणि अडाणी माणसाचा फरकच पडते. आता किती म्हणला तरी माय तू शिकेल आहेस, पाय बरं डोक्यात बरोबर आला आहे की नाही? खरंच या बाई चार चार लेकरं आहेत, मग हिची सावली कोण नाही देवका बाईवर पडली आणि देवका बाईला एकही नाही झालं. हा मग देवका बैल नाही म्हणून का तिची सावली का का मग आता का आमच्यावर नाही पडली का? मग मराजू नाही झाला का? पाय बरं मग सगळंच तर तुमच्याजवळच उत्तर आहेत. हा आणि देव का त्या किती चांगल्या स्वभावानं आहेत आहे, किती जीव आहे त्याचा यायच्यात. हा यायले किती स्वतःच्या लेकरापेक्षा जीव लावतात ते असं. हा मधला किती लाड करतात ते माझा, आणि ते कधी आपल्यावर असा वाईट त्याचा हे तरी असणार आहे का? आणि त्या त्याच्या काय हातात आहे आई? हा सायन्स किती पुढे गेलं, स्त्रीच्या हातात काहीच नसते, तिच्या काय हातात आहे बेचारीच्या? अन अन काय म्हणे हो ते यशोदी अजून म्हणे म्हणे तुम्ही म्हणे घर राहायला देऊन राहिले म्हणे आणि ते निघाली नाही तर म्हणे मग घरातून म्हणे घर हडपलं तर. असं का? असंही म्हणे नाही मग आम्ही काढतच नाही ना म्हणा. हा आता इथंच राहतील म्हणा ते मरेपर्यंत, आणि मेल्यावर तर प्रत्येकाला जावं लागते म्हणा. हा ते यशोदाबाईले म्हणा, यशोदाबाई तुम्ही मेल्यावर तुमचे पोरं काही तुम्हाला घरात पुतळा बांधून ठेवणार नाहीत, तुम्हाला दोन तासाच्या आत स्मशानात नेऊन टाकतील म्हणा. हा मेल्यावर तर कोणी राहतच नसते. तू राहशील का म्हणा? विचारता बरं तिला ना तर मीच विचारतो. नाही मग असं नको म्हणू. मग आता देव का ते आपल्या जवळ शेवटपर्यंत राहतील ना. हा मग मेल्यानंतर तर प्रत्येक जण जाणारच आहे, कोणी काही घरात त्याला रोड नसते ठेवत.
आणि देव का त्याचे विचार आहे असे नाही ते कसं कधीच ते विषय नाही त्यांच्याजवळ प्रॉपर्टी आणि पैसा आणि हे आणि ते. हां त्या यशोदा त्याच्या ऐकून तुम्ही कायचं काही मनात आणू नका. असं बरं झालं मला म्हटलं, असं जर तुम्ही आत्याला म्हटलं असतं त्या आत्याला किती खरं वाटलं असतं. हा खरंच नाही ना म्या कोण शपथ य- योगिता तुला माझी शपथ आहे म्हणू नको, राजूले बी म्हणू नको. हा म्या तुला असं असं म्हणलं म्हणून माय तो मलेच बोलीन. तू पहिलेच तर म्हणते तू अळाणी आहेस माय, आता हाऊस बाई अळाणी तो सारखे शिकेल नाही माय, तुम्ही शिकले मग तुम्हाला पाय बरं बातच कळते. मा अळाणी मग बातच अं, भेते बिचारे किंवा मग काही म्हण. आता आपण तुला माझी शपथ आहे हा, राजूले म्हणू नको हा. नाही नाही त्यांना नाही म्हणत, आता मला माहिती आहे कोणाला काय म्हणा लागते तर. फक्त आई तुम्ही आता अजिबात त्या यशोदाबाईची कोणती गोष्ट ऐकायची नाही हा. आणि चांगलं तोंडावर उतरून द्यायचं त्याले. ते भांडण लावायचं काम करून राहिले आपल्या घरात, तुमच्या एवढं लक्षात येत नाही का? हा दोन दिवस आली लागे तुम्हाला काही म्हणते हा, मलाही ते बाई एकामेकात सांगते, मग मी मी आली का तुमच्याजवळ आई आई करत? हा माय चल वा त्या पोळ्याची तू अजून घराने करते का? काय म्हणे काय म्हणे काय म्हणे? आता राहू द्या, कशाला उगाच मी तुम्हाला सांगू, तुम्ही तिले म्हणसान अजून भांडणं. त्याच्यापेक्षा आपल्याला माहिती आहेत ना आपल्या घरातले लोक कसे आहेत आणि आपल्या घरातल्या लोकांविषयी लोकांनी कशाला आपल्याला सांगावं, आपणच सही काही करावं ना, आपणच डायरेक्ट विचारावं तुमचं मत माझ्याविषयी असं आहे का म्हणून. ती राईत येऊन आपल्याला कसं सांगणार आहे? माझा विश्वास नाही बसत. मला जर काही असलं तर मी स्पष्ट तुम्हाला येऊन विचारेन की आई तुम्ही असं का विचारलं, असं का बोलले, असं का म्हटलं. लोक सांगतील म्हणून नाही ऐकत मी. आणि माझं अशी अपेक्षा आहे तुम्ही पण तसंच वागले पाहिजे. हो नाही बरोबर आहे बरोबर आहे योगिता तुला माय चोलवा द्या बोळ्याची मासून जुळून घराने करते काय लहान झाली हा. हं, थांब आता येसू दिले सकाळीच पाहुणचार गेला खड्ड्यात, पाहुणचार नाही करायचा आणि काही नाही, दे हाकलून दिले घराच्या बाहेर. माय मा सुके घरात अं, नाक खूप असते काय? काय म्हणे काय म्हणे तुला सांग बरं. आता ना झिट्ट्या लुशीन तिच्या मी तर नावाची रत्नी नाही. काहीच नाही म्हणत आणि काहीच नाही करायला लागत, शांततेनं करायचं आहे सगळं. कशाला उलट उगाच वाद करायचे किती राईत लोकांसाठी. चुपचाप बसा. हम्म आता तिची रवानगी करतोच हा, साजरी अशी तशी नाही करत, साजरी करतो हा. मग ती गेले तेल टाकी नाही म्हणजे माय घराने बाजोळ करते, त्या देवकाबाईच्या घराने माजोळ करते, म्हणजे लहान झाली आता या बाईची. हा थांब म्हणून म्हणते विश्वास ठेवू नका तिच्यावर. हा एक नंबरची भांडकुदड बाई आहे ते, भांडणं लावी. आता म्हणतात ते काही चुकीचं नाही, डेंजर बाई आहे ते डेंजर. हा मामासला डेंजर आहे, चालली ते त्याला घेऊन. हे म्हणतात तर काही खोटं नाही आई, हे राग करतात त्या मामाचं तर बरोबरच आहे, त्या मामाला काही गरज नव्हती, चालली ते यशोदाबाईला घेऊन होती. काय काम आहे? हम्म, आता बोलता येत नाही ना तो सासऱ्याला तर मी म्हणलं तर राती मावरच खेकसले मग का तुला पाहुणाही सहन नाही होत काय? दोन दिवसाची ती पाहुणी आली तुला का चिमटे घेऊन राहिली का म्हणत. आता काय सांगा तो सासऱ्याला माय म्हणता येत नाही ना काही. मग आता बाबाले म्हणायचं नाही काही आणि त्या मामाले म्हणायचं नाही काही, आणि बरोबर त्या आत्याला बॅग भरून पाठवून द्यायचं. आपण जर चांगलं ठासठूस केलं ना तर तेच चालले जाते, आपण जर तिचं ऐकलं ना तर मग ते अजून हे करेल.